आपण ऐकू शकता.
हॅलो.
धनगरे साहेब बोलतायत का?
हां बोला आपण.
नमस्ते, सचिन जाधव बोलतोय मी, महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूजमधनं. जे माणगाव आणि बेकरे गाव आहे त्या गावामध्ये जे जलजीवन मिशन मधून नळपाणी योजना राबवण्यात येते, बरोबर आहे?
हां हां
मग तिथं स्थानिक लोकांनी नियमबाह्य तिथं काम काम होतंय अशा तक्रारी केलेल्या आहेत आणि मग तिथं एक पर्सनल लाईन पण गेलेली आहे त्या खड्ड्यातनं.
हां हां बोला. हां हां
या गोष्टींवर ऑब्जेक्शन घेतले, काय म्हणणं आहे आपलं त्याबद्दल?
हो हो. सर, आपण त्याच्या बाबतीत ना आमचे स उपअभियंता आहेत ना मेटकरी साहेब, आम्ही त्यांची
हां, त्यांना मी फोन लावलेला मेटकरे साहेबांना, त्यांनी उचललेला नाही आता.
हां हां.
तर तुम्ही जरा मला सांगा की त्या संदर्भात म्हणजे आपली काय भूमिका असणार आहे आता?
भूमिका म्हणजे सर, आपण त्यांना कागदाचं लेखी पत्र पण दिलेले आहे आणि बाकीच्या कामाबद्दल त्यांच्या ज्या हरकती आहेत त्या बाबतीत तांत्रिक जी एजन्सी जिल्हा परिषदेने नेमलेली आहे तिला तिला आपण पत्र देऊन तिची तांत्रिक पाहणीला आज पण ती लोक येणार आहेत परत त्या बाबतीत, आणि त्यांना काढण्याबाबत पत्र म्हणजे लाईन टाकलेली काढण्याबाबत पत्र दिलेले आहेत आपण त्यांना.
हां, अच्छा, बरं.
ते लाईन जी खाजगी टाकलेली आहे त्यामध्ये ती काढून घ्या असं पत्र दिलेले आपण त्यासाठी तोच पर्यंत काम थांबवण्याचं पत्र दिलेलं आहे आपण.
हां हां, लाईन काढण्यासाठी. बरं.
आणि टाकीच्या संदर्भात जे होतं तिथे स्ट्रक्चरल जे नेमलेले आहेत ना चेकिंगवाले थर्ड पार्टीवाले, त्यांची तपासणी त्यांची चालू आहे आज.
हां हां,
आज पण ते आज पण येणार आहेत ते दुपारी तीन वाजता.
बरं बरं.
सातत्याने सरकारी कामाबद्दल ठेकेदार हे मनमानी पद्धती.